नगराध्यक्षाबरोबर त्यांना सांभाळणारे, पाठीशी असणारे दुर्गाताई होती. दुर्गाताईची धावपळ, ओला कचरा सुका कचरा फार आपण सगळ्यांनी ऐकलाय. पण पाठीशी डॉक्टर होते, सतीश आम्ही होतो, ही सगळी टीम पाठीशी होती. अशी एक टीम असावं लागते की जी मनापासून काम करणारी, शहर सांभाळणारी. आणि म्हणून विश्वास मुर्तडक हे एक भक्कम पाठीशी राहणारं व्यक्तिमत्व हे आणि मनापासून काम करणारं व्यक्तिमत्व हेच आपण तिथे देतो आहोत. खरं का परत परत थोडेसे आले असले तरी कधी कधी गरज असते ती. नव्या जुन्याचा मेळ घालावा लागतो. संस्थामध्ये 1/3 आम्ही जुने ठेवतो अनुभवी आणि 2/3 नवे घेतो. 33-66चा कार्यक्रम आहे. तुम्ही सगळ्या संस्थेत पहा, दूध संघ पहा, म्हणजे नगरपालिका असेल, आपल्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, कुठेही गेलं तर थोडंसं नवं जुनं नवं जुनं, कारण ते पुढं चालवण्याच्या दृष्टीने काही माणसं असावं लागतात का जे बरोबर सगळं घेऊन चालतील. आणि तशा प्रकारे विश्वास मुर्तडक यांची मदत ही खूप मोठ्या प्रमाणावर आहे. मी असं म्हणत असतो की सगळ्या नगरसेवकांची जर ठरवलं की महाराष्ट्रातल्या नगरसेवकांचं अधिवेशन घ्यायचं, भारतातल्या नगरसेवकांचं अधिवेशन घ्यायचं, मार्गदर्शन कोणी करायचं, तर विश्वास मुर्तडकांना न्यावं लागेल तिथे. त्या गड्याला काय जमलंय मला माहित नाही, परंतु कायम लोकप्रिय, सतत लोकांमध्ये राहणारा, लोकांची मन जिंकणारा. आता हे थोडं मला जमलं असतं तर माझे हाल झाले नसते. मी बसलो महाराष्ट्रात फिरत.